नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. केंद्र सरकारने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना दोन हजार पाच अंतर्गत आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी अकुशल कामगारांसाठी नवीन मजुरी दर जाहीर केले आहेत. कामगारांसाठी मजुरी दरात राज्यानिहाय तीन ते दहा टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आली आहे. नवीन मजुरी दर एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू होतील. याबाबतची अधिसूचना ग्रामीण विकास मंत्रालयाने जारी केली आहे. मनरेगा अंतर्गत महाराष्ट्रातील मजुरी दर प्रतिदिन दोनशे त्र्याहत्तर रुपयावरून दोनशे सत्त्याण्णव रुपयापर्यंत वाढवण्यात आला आहे. त्यानंतर बघा, राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना एक एप्रिल पासून रजा घ्यायची असल्यास त्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. यामुळे प्रचलित ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची प्रक्रिया कालबाह्य होणार आहे. सामान्य प्रशासन विभागाने त्या संदर्भातील आदेश गुरुवारी अठ्ठावीस मार्चला काढले आहेत. त्यानंतर बघा, नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्याला देण्यात येणाऱ्या प्रोत्साहनपर अनुदानाचा गुंता अखेर सुटला आहे. परतफेडीच्या कोणत्या वर्षातील एकच वर्ष दोनदा उचल असली तरी त्यातील कोणती रक्कम ग्राह्य धरायची याबाबत जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने आयुक्ताकडे मार्गदर्शन मागवले होते. त्याचे स्पष्टीकरण बुधवारी शासनाने दिल्याने शेतकऱ्यांना पैसा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानंतर बघा, येत्या काही दिवसात एप्रिल महिना सुरू होणार आहे. या एप्रिल महिन्यात तब्बल चौदा दिवस बँक बंद राहणार असल्याची माहिती देशाची सर्वात मोठी बँक आरबीआयने दिली आहे. ग्राहकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी रिझर्व्ह बँकेने सुट्ट्याची यादी जाहीर केली आहे. यामुळे जर तुमच्या बँकेत एप्रिल महिन्यात काही काम असेल तर तुम्ही एकदा सुट्ट्याची यादी तपासून, नाहीतर तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागेल. त्यानंतर बघा, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पक्षाने उमेदवार जाहीर केले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीसोबत न जाता एकाला चालोचा नारा दिला आहे. या घडामोडी पाहून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दावा केला आहे. महाविकास आघाडीतून अनेक लोक बाहेर पडतील असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. त्यानंतर बघा, तुकडेबंदी कायद्यात अखेर राज्य सरकारने शिथिलता आणली आहे. चार कारणासाठी एक दोन गुंठे जमिनीची खरेदी विक्री करता येणार आहे. राज्य सरकारने पाच मे दोन हजार बावीस रोजी राजपत्र प्रसिद्ध केले होते. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यातील जिरायत जमिनीसाठी वीस गुंठे, बारामती जमिनीसाठी दहा गुंठे प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आले. म्हणजेच या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमीन खरेदी विक्री होणार नाही. काही शेतकऱ्यांना रस्ते, विहीर आदी कारणासाठी एक दोन गुंठ्यातील जमीन खरेदी विक्री करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊन राज्य सरकारने तुकडेबंदी कायद्यात सुधारणा केली आहे. त्यानंतर बघा, भाजप नेते तथा केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी टोल संदर्भात एक मोठी माहिती शेअर केली आहे.
सरकार लवकरच टोल यंत्रणा रद्द करण्याचा विचार करत आहे. त्या जागी आता नवीन प्रणाली येणार आहे, असे गडकरी यांनी म्हटले आहे. त्यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर यासंदर्भात माहिती दिली. टोल वसुलीची ही नवीन प्रणाली अथवा यंत्रणा उपग्रह आधारित राहणार आहे. ही यंत्रणा लवकरच सुरू केली जाईल. मात्र या संदर्भात अद्याप कसल्याही प्रकारची डेडलाईन समोर आली नाही. या यंत्रणेअंतर्गत युजर्स महामार्गावर जेवढे किलोमीटर अंतर पार करतील त्यानुसार त्याच्या बँक खात्यातून आपोआप पैसे कापले जातील. यामुळे युजर्सना सेव्हिंगचीही संधी मिळेल. त्यानंतर बघा, केंद्र सरकारने आचारसंहितापूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांनी महागाई भत्त्यात वाढ केली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एक एक दोन हजार चोवीस पासून एकूण पन्नास टक्के दराने महागाई भत्ता डी ए फरकासह मिळणार आहे. या धर्तीवर राज्य सरकारने राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील पेन्शनधारक डी ए वाढ करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आचारसंहिता सुरू झाल्याने राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना डी ए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय लांबणीवर गेला आहे. यामुळे सदर डी ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय हा जून महिन्यात घेतला जाईल.